आचरा नदीकाठी असलेले साळशी गाव मध्ययुगीन काळात महसूल गोळा करण्याचे प्रमुख केंद्र होते. साळशी महालात अनेक राजवटींचा सैन्यतळ होता. या प्रमुख शहराच्या व व्यापारी पेठेच्या रक्षणासाठी सदानंदगड या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली. घनदाट झाडीत लपलेले या किल्ल्यावर जाण्यासाठी दोन वाटा असून एक वाट साळशी गावातून तर दुसरी वाट कुवळे गावातील परबवाडीतून जाते. परबवाडीतून जाणारी वाट ठळक व कमी वेळात गडावर जाते. येथे गडावर जाणाऱ्या वाटेवर चिरेबंदी रस्त्याचे थोडेफार काम झाले असून वीस मिनिटात आपण सदानंदगडाच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. कातळात कोरून काढलेल्या या प्रवेशद्वाराची कमान पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली असून प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर कातळात कोरलेल्या काही पायऱ्या आहेत. किल्ल्यातील बहुतांश अवशेष नष्ट झाले असून किल्ल्यावर असलेल्या अनेक वाटामुळे रस्ता चुकण्याची दाट शक्यता आहे. किल्ल्यावर एक सुकलेले तळे व कातळात कोरलेले टाके दिसते. किल्ल्यावरील विस्तीर्ण पठाराजवळ एक ओढा पाहायला मिळतो. किल्ल्याच्या साळशी गावाकडील प्रवेशद्वार पाहून परबवाडीत येण्यासाठी दोन तास लागतात.